सॅमसंग अल्ट्रा आहे त्यांच्या हातामध्ये. हे बघा, आयपॅड तुम्हाला भेटणार आहे इथे. से सिक्स आहे का फाय? तो तीनशे रुपये. बघा केवढे भारी ॲपलचे एअरपॉड्स प्रो सुद्धा अवेलेबल आहेत आणि वगैरे यांचे गॉगल तुम्हाला कमीमध्ये अवेलेबल होणार आहे, अवेलेबल आहेत. तर पियानो वगैरे सुद्धा अवेलेबल आहे. कॅशिओचे ब्रँडेड आयटम बघा सुद्धा भेटत आहेत शंभर रुपयाला फक्त ट्रिम. तुम्ही गाडीचे हॉर्न वगैरे घेणारे असतील, सेटअप तुम्हाला इथे भेटणार आहे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलोय चोर बाजारला. चोर बाजारला मित्रांनो आज आपण एक्सप्लोअर करणार आहे iPhone fifteen pro, fourteen pro max वगैरे जेवढे पण iPhone असणार आहे, परत जेवढे पण मोबाईल असणार आहेत आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू असणार आहेत, ते सगळं मार्केट आपण आज एक्सप्लोअर करणार आहे. इकडे खूप कमी रेटमध्ये आयफोन्स वगैरे भेटतात, अजून पण भरपूर आयटम भेटतात. मी आता चाललोय. आपल्या चॅनलवर हा मित्रांनो पहिला व्हिडिओ असणार आहे चोर बाजारचा. आता मी जास्तही टाइम लावत नाही, सकाळी लवकर उठून खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी मी चोर बाजारला आलोय. आपल्या चॅनलवर हा चोर बाजारचा पहिला व्हिडिओ असणार आहे. तर मी आता जातो मार्केटमध्ये आणि एक्सप्लोअर करतो की या मार्केटमध्ये काय काय असणार आहे, कारण आता मी सांगून तुम्हाला कळणार नाही. डायरेक्ट मार्केटला घेऊन जातो आणि तिकडे जाऊन तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतो. मित्रांनो, स्टार्टिंगलाच आपल्याला iPhone सिक्स एस भेटलेला आहे. सिक्स नाही, सिक्स आहे. सिक्स आहे का फाय एस आहे ना? फाय एस आहे, सॉरी. स्टार्टिंगलाच आपल्याला भेटलेला आहे बघा.
यूट्यूब पे मचा लो यार.
नाही, आपका फेस नाही दिखा रहा है. तर फाय एस आपल्याला भेटलेला आहे आणि एकदम वर्किंग कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. हे बघा, मी दाखवतो ओपन करून तुम्हाला. एकदम चालू आहे आणि त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की फक्त तुम्हाला इथे तीन हजारामध्ये भेटणार आहे. आणि कॅमेरा बघू शकता, एकदम वर्किंग कंडिशनमध्ये. जर तुम्ही येत असाल तर इकडे तुम्हाला भेटून जाईल. आणि अजून आयटम सुद्धा आहेत बघा इकडे विकायला. हे बघा, इकडे सुद्धा अ, विकत आहेत बघा. ओप्पो वगैरे सुद्धा पण आहेत बघा. सॅमसंग वगैरेचे पण फोन आहे इथे अवेलेबल होत आहेत, बघू शकतात. एकदम वर्किंग कंडिशनमध्ये आहेत, काही प्रॉब्लेम वगैरे नाही आहेत. तुम्हाला कॅमेरा चालू करून दाखवतो आता. कॅमेरा चालू करा. हे बघा, कॅमेरा पण चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, एकदम वर्किंग कंडिशनमध्ये. आणि मित्राकडे बघा, म्हणजे इथं जे बसले त्यांच्याकडे ओप्पो वगैरे पण आहेत फोन, सॅमसंगचे पण दिसत आहेत. तर आपण रेट विचारूया. कितना?
चार हजार, चार हजार.
चार हजार बोलतायत आणि एकदम चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही. फक्त मागे डेंट आलेला आहे, बाकी एकदम वर्किंग कंडिशनमध्ये, काही प्रॉब्लेम वगैरे दिसत नाहीये. अजून फोन सुद्धा अवेलेबल आहेत बघा, तिथे ठेवलेले आहेत. पुढे बघा, इथे आपले एक मित्र भेटले, ते बघा सॅमसंग अल्ट्रा आहे त्यांच्या हातामध्ये आणि आता ते विकत घेत आहेत बघा. आयपॅड वगैरे सुद्धा इकडे अवेलेबल आहेत आणि खूप कमी प्राइस मध्ये. इकडे बघा, आपल्या मित्राकडे दाखवतोय तो आपल्याला, अल्ट्रा फोन आहे त्याच्याकडे. मित्र, कसा वाटला तो? बघा, तो आता चालवून दाखवतोय. मित्र, आपला कॅमेरा चालू कर ना. कॅमेरा पण बघा एकदम ओके आहे. जो हंड्रेड मेगापिक्सल वाला आहे ना, माझा मलाच दाखवला त्यांनी. तर एकदम वर्किंग कंडिशन मध्ये मित्रांनो तुम्हाला इकडे भेटणार आहेत. आयपॅड वगैरे सुद्धा इथे अवेलेबल आहेत, बघू शकता. किती रेट बोलला दादा?
किती बोलताय? अठरा हजाराला तुम्हाला सॅमसंग अल्ट्रा भेटणार आहे इकडे एकदम वर्किंग कंडिशन मध्ये. शिवाय आयपॅड वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत कमी रेटमध्ये. तर अ, अजून पुढे मार्केट सुद्धा आहे, आपण पुढे जाऊन बघूया. मित्रांनो, आयपॅड आपण आपल्या हातामध्ये घेतलाय आणि हा बघा, आपला एक मित्र इथे यूज करून दाखवतोय. कॅमेरा चालू कर ना भाई.
यो यो सेल्फी ले.
हा, हे बघा, सेल्फी घेतो आम्ही. एक नंबर कॅमेरा वगैरे पण आहे आणि फक्त साडेतीन हजार रुपयामध्ये तुम्हाला इथे आयपॅड भेटतोय मित्रांनो, ते पण वर्किंग कंडिशन मध्ये. तर तुम्ही येऊन इकडे विकत घेऊ शकतात. खूप चांगला आहे आणि कंडिशन मध्ये एकदम. तर अ, तुम्ही येऊन इथे बाय करा. मार्केट अजून मोठा आहे. मी जातो पुढे आणि अजून तुम्हाला पुढे जाऊन एक्सप्लोर करून दाखवतो. मित्रांनो, तिकडे फोन बघून आल्यावरती इकडे वॉचेस सुद्धा अवेलेबल आहेत आणि भरपूर वॉचेस इकडे आपल्याला दिसत आहेत, जे आता ट्रेंडिंग मध्ये चालू आहेत. तर अ, हे बघा, इथे दाखवतो मी तुम्हाला एक एक. अ, दा- हे बघा, इथं बटन वगैरे असेल. तर अ, एवढे सगळे इथे वॉच वगैरे बघा अवेलेबल आहेत. वर्किंग कंडिशन आहे ना दादा?
सब वर्किंग वर्किंग सब.
दिखाव ना. अच्छा, चार्ज चार्ज नाही केलेलं आहे. चार्ज करून ते दाखवतील आपल्याला. अच्छा, हे बघा, चालू आहे मित्रांनो.
ये आगे लेगा ना ए
वर्किंग कंडिशन मध्ये आहेत बघा एकदम.
पैसा ना इसको लेके रहे, पैसा तुमने आ रहा.
हे बघा, चार्ज एकदम नाहीये, त्यामुळे आपल्याला एवढं दिसत नाही.
बोलो भाऊ.
पण हे बघा, इथे बड्स वगैरे सुद्धा अवेलेबल. दादा, काय प्राइस आहे यांची? काय प्राइस आहे?
छः सौ पचास रुपया, पाँच सौ रुपया, छः सौ रुपया, कौन सा चीज है?
छे सौ पचास, पाच सौ, छेशे रुपये बघा इकडे तुम्हाला भेटणार आहे. बड्स कसे आणि दादा?
साढ़े तीन सौ रुपया, तीन सौ रुपया.
साडे साडेतीनशे, तीनशे रुपये. बघा केवढे भारी आहेत बड्स पण. तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पाचशे रुपयाला बघा तुम्हाला इथे वॉचेस वगैरे भेटून जाणार आहे. फक्त त्यांची चार्ज नाही केलेले आहे. चार्ज केल्यावरती बघा हे चालू होतात. इकडे त्यांनी चार्जर सुद्धा ठेवलेला आहे बघा, वर्किंग कंडिशन मध्ये एकदम. आणि इथे एवढं सर्व तुम्हाला इकडे अवेलेबल होऊन जाणार आहे. इकडे बघा, कमी प्राइस मध्ये तुम्हाला इथे एअरबड्स वगैरे सुद्धा भेटणार आहे. हे बघा, इथे मित्रांनो वॉच दाखवले तुम्हाला. आता इकडे बघा, आम्ही हे टेस्टिंग करतोय. इकडे ना मित्रांनो, ऍपलचे एअरपॉड्स प्रो सुद्धा अवेलेबल आहेत आणि ते पण खूप कमी रेटमध्ये आहेत. फक्त त्यांनी सांगितले आपल्याला सातशे रुपयाला तुम्हाला एअरपॉड्स प्रो भेटणार आहेत. आणि आम्ही आता चेक करतोय. हे बघा, इकडे आता लावून आम्ही कानाला चेक करतोय. साऊंड वगैरे मस्त वाजतोय. आणि अं, बोलतात ना, मला वाटलेलं की फेक वगैरे असेल, आवाज वगैरे येणार नाही, पण तसं काही नाही मित्रांनो, आवाज वगैरे येतोय. आता एक मित्रांनी माझ्या लावलेले आहे आणि एक इकडे मी आता काढून ठेवलेलं आहे. त्यासोबत वायरची केबल सुद्धा भेटलेली आहे आणि आता टेस्टिंग करतोय. बघा, सेम ऍपलचंच आहे मित्रांनो. तुम्ही कोणी तुमचं बघितलं ना तर कोण ओळखूच शकणार नाही की हे डुप्लिकेट आहे करून, पण हे ओरिजिनल सारखंच वाटणार आणि हे ओरिजिनल आहे असं ते सांगतायत. फक्त कमी रेटमध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. तर तुम्ही इकडे येऊन एअरपॉड्स प्रो सुद्धा विकत घेऊ शकता. मित्रांनो, वॉचचं दाखवून झाल्यावरती ना इकडे पुढे असे शॉप आहे बघा ब्रँडेड चष्म्यांचे.
बघू शकता इथे रेबन वगैरेंचे गॉगल तुम्हाला कमीमध्ये अवेलेबल होणार आहे. बघा दादा आपल्याला दाखवतो इकडे रेबनचे गॉगल आहे. शिवाय बघा माझ्या हातामध्ये सुद्धा आहे, बघा कंपनीचं नाव वगैरे सुद्धा लिहिलेलं आहे इथे. रेबनचे गॉगल तुम्हाला इकडे कमीमध्ये अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि एकशे एक गॉगल आहे त्यांच्याकडे. हे बघा एकशे एक गॉगल व्हेरायटीमध्ये, ते पण तुम्हाला इथे कमी रेटमध्ये अवेलेबल होऊन जाणार आहे. शिवाय फॅन्सी गॉगल सुद्धा इथे त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. बघू शकता एवढ्या प्रकारचे इथे व्हेरायटी आहेत. आपल्या इकडे सुद्धा आपल्याला गॉगल भेटतात पण ते महाग असतात रेबनचे वगैरे. तुम्ही बघू शकता इथे एवढं सर्व कलेक्शन आहे. बघा रेबन वगैरे लिहिलेलं आहे प्रत्येकावरती आणि खूप मोठं कलेक्शन आहे. बघा एवढं मोठं यांचं इथून तर इथपर्यंत एवढं मोठं दुकान आहे. आणि बघा कलेक्शन बघू शकतात, माल बघू शकतात त्यांच्याकडे रेबनचा आणि क्वालिटी एकदम. हे बघा हातामध्ये पकडल्यावरती असं वाटतं की काहीतरी आपण हातामध्ये पकडलंय आणि आपण पैसे मोजतोय तर आपण त्याचा आपल्याला चीज होईल असा प्रकारचा माल यांच्याकडे अवेलेबल आहे. तर बघू शकतात केवढा सर्व यांच्याकडे माल आहे. दादा क्या क्या रेट है इनका, क्या रेट है?
एकदम नॉर्मल प्राइस है,
नॉर्मल प्राइस कितना रहेगा फिर भी?
हंड्रेड से स्टार्ट है, हंड्रेड
हंड्रेड से. बघू शकता रेबनचे गॉगल इथे तुम्हाला शंभर रुपयापासून चालू होणार आहे. हे बघा,
रेबन हंड्रेड फास्ट ट्रैक। एक मिनट, फास्ट ट्रैक आपको दिखाता हूँ मैं। ये फास्ट ट्रैक है sir, made in Italy, इसके एम आर पी आप देख सकते हैं सर, हंड्रेड बेच रहा हूँ,
हे बघा fast track. अच्छा हे बघा प्राइस बघू शकतात अकराशे नव्याण्णवचं तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये फास्ट ट्रॅकचे गॉगल्स अवेलेबल होऊन जाणार आहेत. बघू शकता हे बघा लिहिलेलं आहे वगैरे, एकदम क्वालिटीवाले आहेत बघा, बघू शकतात. फास्ट ट्रॅकचे तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे, ते पण शंभर रुपयामध्ये. तर शंभर रुपयामध्ये तुम्ही काहीच घेणार आणि तुम्ही गॉगल घातल्यावरती लोकांना कळून पण येणार नाही की ते ओरिजिनल आहे का नकली आहे. कारण हे बघा रेबनचे पूर्ण शंभर रुपये फक्त, बघा शंभर रुपये.
शंभर।
तर लवकर लवकर या आणि इकडे येऊन तुम्ही तुमचे गॉगल कमी रेटमध्ये घेऊ शकतात. भावाचा हा शॉप आहे इकडे. हे बघा इथून एंट्री केल्यावरतीच हे बघा हयात, हे बघा हे शॉप आहे बघा हयात, हयात केमिस्टच्या समोरच इकडे चष्म्याचं दुकान आहे. तर तुम्ही इथे येऊन कमी रेटमध्ये घेऊ शकतात. तर लवकर लवकर या आणि येऊन इकडे रेबनचे गॉगल विकत घ्या. तर मित्रांनो पुढून गल्लीमध्ये आल्यावरती हा मेन बाजार आहे आणि इकडे बघा गिटार वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. तर तुम्ही म्युझिशियन वगैरे असाल तर तुमच्यासाठी एक नंबर आहे. बघा गिटारमध्ये तीन व्हेरियंट आहे. तर आपण रेट विचारूया आता किती रेट आहे. कोणसा बी बघू शकता साडेतीन हजार रुपये आणि फिक्स रेट नाही आहे, कमी सुद्धा होऊ शकतात असं ते बोलतायत. तुम्ही इकडे शॉपवरती आले तर तुम्हाला अजून कमीमध्ये होऊन जाणार आहे. म्युझिशियन लोक असतील तुम्ही तर तुम्हाला कमीमध्ये इथे भेटून जाईल. साडेतीन हजार बोलतायत पण अजून कमी होऊन जाईल रेट असं ते बोलतायत. हे बघा जवळनं मी दाखवतो तुम्हाला, एक नंबर गिटार दिसते. तर तुम्ही शॉपवरती या आणि येऊन बघा प्रत्यक्ष, बार्गेनिंग कराल तर तुम्हाला कमीमध्ये भेटून जाईल. थोडं पुढे आल्यावरती ना मित्रांनो हे बघा हिवाळ्याचा सीझन आला आहे, तर इथे बघा इथे तुम्हाला हुडीज वगैरे भेटणार आहेत आणि स्वेटर्स वगैरे टाईपमध्ये खूप कमी रेटमध्ये चारशे रुपयामध्ये बघा चारशे रुपयामध्ये तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि किती प्रकारचे आहेत बघा, जे मा बाहेर तुम्हाला दोन दोन हजार रुपयाला भेटतात ते इथे फक्त तुम्हाला चारशे रुपयाला भेटणार आहे. हे बघा किती, हे बघा किती क्वालिटीवाला आहे बघा, बघू शकतात.
ब्रँडेड आयटम बघा चारशे रुपयाला फक्त चारशे रुपये, चारशे चारशे रुपयाला बघा तुम्हाला इथे भेटणार आहे.
Sale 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 चार सौ चार सौ चार सौ।
अजून दाखवत आहेत बघा आपल्याकडे,
सस्ते का माल सस्ते में। अभी मैं बता रहा था क्या और इंटरेस्टिंग बना रहा हूँ।
मी हा जवळ ना दाखवतो तुम्हाला. तेव्हा चारशे रुपये फक्त चारशे रुपये. क्वालिटी दाखवतो बघा हात लावून तुम्हाला. एकदम जाड कपडा आहे. हिवाळ्यामध्ये तुम्ही हे वापरू शकतात किंवा तुम्ही असे मनालीला वगैरे जातात किंवा केदारनाथला वगैरे ट्रेकला जात असतील तर तुम्ही हे नक्की इकडनं विकत घेऊ शकता. चारशे रुपयामध्ये तुम्हाला अजून काय पाहिजे? आणि थंडीमध्ये आपल्याला जाड कपडाच पाहिजे असतो, तर हे जाड कपडाच इकडे अवेलेबल होऊन जाणार आहे. समोर बघा लावलेले आहेत बघा इकडे चारशे चारशे रुपये फक्त चारशे रुपये गाईज. सेल लागलेला आहे इथे. फ्रा हर फ्रायडे रहते आप यहाँ पे. हे बघा प्रत्येक प्रत्येक शुक्रवारी इकडे तुम्हाला ते अवेलेबल होऊन जाणार आहे.
और बाकी दिन नहीं रहता।
चारशे रुपये चारशे रुपये बघा सेल लागलेला आहे. आणि तुम्ही लवकर या मित्रांनो, कारण हा ना स्टॉक लवकर लवकर संपून जातो आणि क्वालिटी माल एकदम चारशे रुपयाला बघा समोर लावलेले आहेत बघा क्वालिटी एकदम चारशे रुपयाला फक्त तुम्हाला इथे भेटणार आहे. तुम्हाला ॲड्रेस सांगतो मित्रांनो, हे बघा फन स्कूल प्रायमरीच्या समोरच हे शॉप तुम्हाला इथे भेटणार आहे. चोर बाजार फन स्कूल आहे बघा समोर आणि चोर बाजारच्या गल्लीमध्येच तुम्हाला इथे भेटणार आहे. ग्रँड रोड चोर बाजारमध्ये इकडे या दादाचं शॉप आहे, तर तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. एकदम क्वालिटी माल आहे बघा, बघू शकतात. केदारनाथला वगैरे ट्रेकला वगैरे तुम्ही जात असाल तर तुम्ही हे नक्की इथून बाय करू शकता. फक्त चारशे रुपयामध्ये सेल लागलेला आहे, तर लवकर लवकर या. मार्केटमध्ये पुढे आल्यावरती मित्रांनो इथे ना पियानो वगैरे सुद्धा अवेलेबल आहे कॅशिओचे. आणि बघा ब्रँडेड दिसत आहेत एकदम. हे बघा एवढेच प्रकारचे इथे व्हेरायटी आहेत. तर आपण आता विचारूया, मोठेवाले सुद्धा अवेलेबल आहेत आणि छोटे सुद्धा आहेत. आपण रेट विचारूया किती रेट आहे. भाई क्या रेट है?
भाई उसका आठ सौ
आठ सौ रुपये. ये कौन सा भी लो आठ सौ है क्या?
वो या, या ये आठ सौ रुपये का, ये बारह सौ रुपये, सबका अलग अलग प्राइस है.
अच्छा, ये आठ सौ, ये बारह सौ, मतलब कि ब्रँड के हिसाब से वगैरह है क्या?
हाँ, कम ज़्यादा हो जाएगा.
तर बघू शकता आठशे रुपये बाराशे रुपये रेट्स आहेत.
चालू है, बाकी सब चालू है, टू जेड चालू है सब, आप चेक करके ले सकते
सब वर्किंग में है ना? ओके, तर बघू शकता तुम्ही, ते आता आपल्याला एक दाखवत आहेत बघा. सगळे वर्किंग कंडिशनमध्ये, तुम्ही येऊन इकडे चेक वगैरे पण करू शकता. हे बघा. ओके, तर बघू शकता, हे बघा सगळे चालू आहेत बघा गाईज. सगळे आठशे रुपयामध्ये तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे बघा.
रुक मैं बजा देता हूँ।
बजा सॉन्ग बजा, कोई जवान बजा. <laughs> तर बघू शकतात आठशे आठशे रुपयामध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहेत पियानो.
ये पीछे मेरा कार्ड है.
अच्छा बघा भावाचं कार्ड सुद्धा आहेत म्युझिकल वर्ड्स. तुम्ही येऊन डायरेक्ट इथे शॉपवरती येऊन घेऊ शकतात किंवा ऑर्डर सुद्धा करू शकतात. नंबर सुद्धा इथे दिलेला आहे. शिवाय तिकडे बघा मोठेवाले पियानो सुद्धा आहेत, त्या त्याचा पण रेट आपण विचारूया. दादा उसका क्या रेट है बड़े वाले का?
भाई उसका पच्चीस सौ रुपये कम हो जाएगा.
अच्छा पच्चीस सौ रुपये का है, कम हो जाएगा.
हाँ, कम हो जाएगा.
ओके, कमी होऊन जाणार बघा, पंचवीसशे रुपये सांगतायत. आणि बघा ओके, शॉप शॉप पे आएंगे तो कम ज़्यादा हो जाएगा.
शॉप पे विजिट करो और आके हाँ, सब हो जाएगा.
ओके, बघा हे कार्ड आहे त्यांचं आणि रेट कमी होऊन जाणार आहे बघा. लोकंसुद्धा घेणारे भरपूर आहेत आणि घेतात सुद्धा आहे बघा. सगळे चालू आहेत, आठशे रुपयापासून चालू होत आहेत आणि लास्ट पंचवीसशेपर्यंत आहे आणि त्याच्यात पण कमी होणार असं सांगतायत.
पच्चीस हजार तक है हमारे शॉप.
पच्चीस हजार।
पच्चीस हजार तक आहे. अरे सॉरी, मी दाखवलं नाही तुम्हाला. मागे हे बघा, एवढं सगळे अवेलेबल आहेत. शिवाय तिकडे त्यांच्याकडे ना गिटार सुद्धा अवेलेबल आहे. गिटार कितीला आहे?
यामा का तीन हजार रुपये.
तीन हजार का?
हाँ, ये कॉर्ड प्लोटो कंपनी है.
कंपनी काय आहे ना, प्लोटो कंपनीचा आहे.
हाँ, प्लोटो का है.
तीन हजारमध्ये तुम्हाला इकडे भेटून जाणार आहे. हे बघा, पियानो बघू शक गिटार बघू शकतात. हे बघा, एवढी मोठी गिटार आहे बघा, कंडिशनमध्ये फुल एकदम भेटून जाणार इथे. आणि ते मोठे पियानो बघा मागे ते पण, आणि ते पण तुम्हाला कमीमध्ये अवेलेबल होऊन जाणार आहे. जास्ती मी काय सांगत नाही मित्रांनो, आठशे रुपयापासून चालू आहेत आणि लास्ट इथे मोठे पंचवीस हजारपर्यंत. तर तुम्ही या शॉपवरती आणि डायरेक्ट येऊन बघा. मित्रांनो, इकडे बघा ट्रिमर वगैरे सुद्धा भेटत आहेत. शंभर रुपयाला फक्त ट्रिमर इथे अवेलेबल होत आहेत. आणि मित्रांनी आपल्या एक विकत सुद्धा घेतलेला आहे शंभर रुपयाला. आणि बघा, एवढे प्रकारचे ट्रिमर इथे अवेलेबल्स आहेत. हे बघा इकडे शंभर रुपयाला मित्रांनो. आणि ते लोक गॅरंटी सुद्धा घेत आहेत, बंद झालं तर ते लोक तुम्हाला रिपेअर करून देतील किंवा रिप्लेस करून देतील. हे बघा, बघू शकता शंभर रुपयाला फक्त ट्रिमर इथे तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार आहेत. आणि बघा ब्रँडेड पण आहेत, नोवा वगैरेचे पण आहे, एस टी सी सी वगैरे पण आहे. आणि हा त्यांचा ब्रँड आहे जो इकडे खूप जास्ती विकला जातो असं ते सांगतायत. आणि भरपूर लोकंसुद्धा हाच विकत घेतात. तर शंभर रुपयाला मित्रांनो काय घेणार तुम्ही, तर इकडे येऊन तुम्ही ट्रिमरसुद्धा येऊन विकत घेऊ शकतात. माझ्या फ्रेंडने आताच हा विकत घेतलेला आहे. पुढे गल्लीमध्ये आल्यावर मित्रांनो इथे बाईकचे ॲक्सेसरीजसुद्धा भेटत आहेत. हॉर्न वगैरे बघू शकतात इकडे, एवढे सारे व्हेरायटी आहेत हॉर्नमध्ये. कमीपासून जास्तीपर्यंत सगळे हॉल वगैरे तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. गाडीचे हॉर्न आणि शिवाय पार्ट्स वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. बघा इथे गाडीचे बघा पार्ट्स वगैरे, लाईटी बिटी वगैरे पण तुम्हाला इथे कमीमध्ये अवेलेबल होऊन जाणार आहे. जर तुम्ही गाडीचे हॉर्न वगैरे घेणारे असतील किंवा गाडीचे पार्ट्स वगैरे घेणार तर तुम्ही इकडे येऊन विकत घेऊ शकतात. आता मला मेन मार्केट कव्हर करायचं आहे, त्यामुळे मी आता पुढे जातोय. इथून तुम्हाला फक्त दाखवून देतो की मार्केट कसं आहे. जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल ना तर तुम्ही कमेंट करून सांगा, डिटेलमध्ये मी त्याच्यासाठी व्हिडिओ बनवेल. चल पुढे आल्यावर मित्रांनो इकडे बघा हा सेटअप ठेवलेला आहे आणि आम्ही सेटअपचा रेट विचारला तर त्यांनी आम्हाला सांगितलं पाच हजारपर्यंत सेटअप तुम्हाला भेटणार आहे. आणि कमी जास्ती वगैरे पण करून तुम्ही इकडे येऊन इकडे कमी जास्ती पण करू शकता. हा सेटअप तुम्हाला इथे भेटणार आहे, पाच हजार बोलतायत, कमी जास्ती येऊन तुम्ही इथे करू शकतात. आणि अजून पुढे पण मार्केट आहे, मी दाखवतो. मला हे दिसलं म्हणून मी तुम्हाला दाखवते. पाच हजारला तुम्हाला हा सेटअप भेटून जाणार आहे आणि एकदम वर्किंग आहे बघा, माऊस बिऊस वगैरे सगळं चालू आहे. हे बघा I three I three का four I core I three तुम्हाला इथे भेटणार आहे.
I three है, core I three, core I three है.
तर येऊन तुम्ही इकडे घेऊ शकतात. हे शॉप आहे आणि इकडे हा दादा बसलेला असतो, या दादाकडनं तुम्ही हे घेऊ शकतात, कमी जास्ती वगैरे पण करू शकतात इथे आल्यावरती. तर लवकर या आणि जर घेत असेल कॅम्प्युटर वगैरे सी पी यू तर येऊन तुम्ही घेऊ शकतात. तर मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल, मला जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. चोर बाजारचा माझा हा फर्स्ट व्हिडिओ होता मित्रांनो. आणि iPhone वगैरे सुद्धा होते, बट मी अशी माहिती काढल्यावरती मला कळालं मित्रांनो की मोबाईलचा जो ते मार्केट असतो ना, म्हणजे जे लोक घेऊन बसतात तर त्यांचा एक ठराविक टाईम असतो, म्हणजे एक साडेसात आठ वाजता ते लोक उठून जातात. आणि माझा फर्स्ट व्हिडिओ असल्यामुळे मला टायमिंगचं एवढं माहिती नव्हतं, मी जस्ट लोकांचे व्हिडिओज बघून तिकडे गेलो होतो. तर iPhoneचं मला दाखवायला जमलं नाही, कारण की ज्यांच्याकडे iPhone होते ते विकले गेले होते, म्हणजे बाकीचे फोन होते जे मी फोन तुम्हाला आधी दाखवले ते फोन त्यांच्याकडे होते, पण मेन मला तुम्हाला iPhone दाखवायचं होतं, तर ते iPhone मला दाखवता आले नाही. तर तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी लवकर जाईल, म्हणजे पाच वाजता सहा वाजताच मी मार्केटमध्ये पोहोचून जाईल आणि खास तुम्हाला व्हिडिओ iPhoneचे बघायचे असतील तर मी लवकर जाऊन ते iPhoneवरती व्हिडिओ कव्हर करेल. आणि असं बघायला गेलो तर मार्केट भरपूर मोठा आहे मित्रांनो, कमीत कमी पाच ते सहा तासाचा व्हिडिओ बनेल एवढा मोठा मार्केट आहे. तर मी आज हा फर्स्ट व्हिडिओ होता चोर बाजारवरती, तर मी जस्ट तुम्हाला दाखवलं मेन मेन आयटम काय काय होते जे स्वस्तामध्ये तिथं भेटत होते. तर तुम्ही कमेंट करून सांगा जर पार्ट टू तुम्हाला हवा असेल तर पुढच्या फ्रायडेला आपला पार्ट टू रेकॉर्ड होईल आणि सॅटर्डेला तो व्हिडिओ अपलोड होईल. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती अजून असे व्लॉग येणार आहेत. तर लवकर जा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
Bye bye, tata, good bye.